डोंगरगाव रोडवर गतिरोधक बसवणे, अतिक्रमण हटवणे, CCTV कॅमेरे व पथदिवे बसवणेबाबत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार मार्फत प्रांत अधिकारी यांना दिले निवेदन. निवेदनात म्हटले आहे की शहादा बसस्टँड ते भाऊतात्या पेट्रोल पंप हा रस्ता अतिशय वर्दळीचा भाग झाला आहे. सदर रस्त्यावर कुठल्याही प्रकारचे गतिरोधक नसल्यामुळे वाहने भरधाव वेगाने ये जा करीत असतात. सदर आठवड्यात कमीत कमी 4 ते 5 अपघात नेहमी होत असतात. या रस्त्यावर 17 फेब्रुवारी रोजी सोमवारी रात्री 9:30 वाजेच्या सुमारास एक भयंकर अपघात होऊन तीन निष्पाप जीव गेलेत. याचे गांभीर्य लक्षात घेता वरील रस्त्यावर तात्काळ गतिरोधक बसवण्यात यावे. जिल्हा अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार, ND Patil, Shantilal Sadi, Atmaram Nagarale, Bhalchandra Nikam, Reshmatai Pawar, Rajratna Birare, Shubham Kuwar, Pankaj Pawar, Shashikant Patil, Sharad Patil, Shaikh Iqbal, Shaikh Salim, Nasima Akhil Patel, Kiran More, Dattatray Navi, Nilesh Navi, Manohar Vasave, Deepak Kumar आदींच्या निवेदनावर स्वाक्षऱ्या आहेत.
उपविभागीय अधिकारी भाग शहादा यांना आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार निवेदन दिलं आहे की 3 दिवसापूर्वी डोंगरगाव रोडवर जी काही दुःखद घटना घडली, त्या ठिकाणी तीन निष्पाप जीवांचा बळी गेला. आई आणि मुलगा यांचा त्या ठिकाणी करुण अंत झालेला आहे. तर सदर घटना कशामुळे घडली जर आपण विचार केला तर या रस्त्यावर चालणारी ट्रॅफिक, या ठिकाणी भरधाव वेगाने वाहनं जात असतात. कुठल्याही प्रकारचं रोधक नसल्यामुळे त्या ठिकाणी दर 2-3 दिवसाआड अपघात होत असतात, लोक जखमी होत आहेत, वाहनांचंही नुकसान होत आहेत. तर या विषयावर आम्ही माननीय प्रांत साहेबांना निवेदन दिलं की तात्काळ त्या ठिकाणी गतिरोधक बसवण्यात यावे. त्याच पद्धतीने रस्त्याच्या आजूबाजूला जे काही अतिक्रमण झालेलं आहे, बेशिस्त अशी वाहनांची पार्किंग होते, त्या प्रश्नावर सुद्धा त्या ठिकाणी ताबडतोब उपाययोजना कराव्यात. तसंच घंटा मंदिर ते भाऊतात्या पेट्रोल पंप या ठिकाणी पथदिवे नसल्यामुळे रात्रीच्या वेळेस त्या ठिकाणी अंधार असतं. महिला असतील, त्या ठिकाणी विद्यार्थी असतील, एक रात्रीच्या वेळी असुरक्षिततेची भावना असते. त्यामुळे तात्काळ त्या ठिकाणी सुद्धा लाईट बसवण्यात यावे. तसंच जे काही शहरात बंद पडलेले CCTV आहेत ते CCTV चालू करण्यात यावे आणि CCTVची संख्या वाढवण्यात यावी, असं सुद्धा आम्ही निवेदनात म्हटलंय. त्याच पद्धतीने भाऊतात्या पेट्रोल पंपाजवळ असणाऱ्या चौफुलीवर जो काय हायमास्ट लाईट आहे तो अनेक दिवसापासून बंद अवस्थेमध्ये, त्या ठिकाणी रात्रीच्या वेळी अंधारामध्ये कुठे फाकावं आणि कुठे जावं ते समजत नाही. रस्त्याच्या डाव्या आणि उजव्या बाजूला अतिक्रमण झाल्यामुळे रस्ता ओलांडत असताना सुद्धा त्या ठिकाणी अपघात झालेले आहेत. अनेक निष्पाप लोकांचा त्या ठिकाणी बळी गेलेला आहे. अशा सर्व प्रश्नांबाबत आम्ही शासनाला जागं केलेलं आहे आणि लवकरात लवकर या प्रश्नांची सोडवणूक व्हावी अशी आम्ही प्रशासनाला विनंती केलेली आहे. जर येत्या 8 दिवसामध्ये या ठिकाणी कुठल्याही प्रकारची कारवाई झाली नाही तर आमच्या या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यातर्फे मोठ्या प्रमाणावर जनआंदोलन उभं केलं जाईल या ठिकाणी, अशी माझी प्रशासनाला नम्र विनंती आहे.